महालक्ष्मी रेसकोर्स विषय गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलाय. महालक्ष्मी रेसकोर्सची जमीन बळकावण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत असल्याचा आरोप आमदार आदित्य ठाकरे यांनी केला होता. आता याच प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर यांनीही त्यांचं मत मांडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी काय मागणी केली आहे याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
महालक्ष्मी इथल्या रेसकोर्सची जमीन बळकावण्याचे प्रयत्न राज्य सरकार करत असल्याचा आरोप शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी मागच्या आठवड्यातच केला होता. मात्र आता भाजपचे माजी नगरसेवक आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर यांनी आता याच प्रकरणामध्ये आपले मत व्यक्त केलेले आहेत. या संदर्भात आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना पत्र लिहित मागणी त्यांनी केलेली आहे की महालक्ष्मी रेसकोर्सच्या विषयावर कोणीही राजकारण करू नये असा इशारा देतानाच महालक्ष्मी रेसकोर्सच्या पुनर्विकासाच्या प्रकल्पाबाबत राज्य सरकार आणि पालिका प्रशासनाने पारदर्शकता ठेवावी अशी मागणी त्यांनी या पत्रात केलेली आहे. महालक्ष्मी रेसकोर्सचा विषय गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय चर्चेत होता. आता पुन्हा एकदा या विषयावरती चर्चा सुरू झालेली आहे, कारण या मोक्याच्या जागेचा पुनर्विकास करून त्याचा व्यावसायिक वापर करण्याचा प्रयत्न भाजप व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने सुरू असल्याचा आरोप आमदार आदित्य ठाकरे यांनी गेल्या आठवड्यात समाज माध्यमांवरती केला होता. आणि आता याच रेसकोर्स प्रकरणी आता भाजपचेच पदाधिकारी असलेले मकरंद नार्वेकर यांनी देखील या संदर्भात स्पष्टता यावेळी त्यांनी मागणी करत केलेली आहे. आपण पाहतोय की या पत्राद्वारे त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना हे पत्र लिहित ही मागणी केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणी राज्य सरकार व महापालिका प्रशासन कशा प्रकारे आपली स्पष्टता देते हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित Meenakshi Mhatre, Lokshahi news, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.